नमस्कार, Ramasrecipeमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोखंडी कढई कशी साफ करायची ते पाहणार आहोत. तर ही लोखंडी कढई नवीनच आहे, म्हणजे यामध्ये मी काही बनवलं नाही, वापरलं नाही आहे, पण आता जेव्हा लक्ष गेलं तेव्हा कळालं की याला गंज लागलेला आहे. मग अशा वेळेला काय होतं की ह्या जे गंज लागलेले आहे याच्यामध्ये जर आपण जेवण तयार केलं ना तर आपल्याला त्रास होऊ शकतो. तर आतमध्ये इतका गंज नाही लागला, पण बाहेर पहा एकदम लाल झालेले आहे. असा जरी हात फिरवला तरी हात पहा माझा एकदम घाण झालेला दिसतोय. तर सर्वात अगोदर मी ही जी कढई आहे ना ही पाण्याने स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर आपण पाहूया की आपल्याला काय करायचं आहे.
लोखंडी भांड्यामध्ये काय काय आपण बनवू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
गोष्टी आपण म्हणजे काही रेसिपी आपण यामध्ये का नाही बनवायच्या ते सांगणार आहे. तर इथे आपण हे धुवून घेतलेलं आहे, याच्यावरती जी काही गंजाची पावडर होती ती काढलेली आहे आपण. तर आपण यामध्ये टाकणार आहोत लिंबू सत. तर पहा हे सिट्रिक ॲसिड आहे, आपण हे वापरायचं आहे. जर समजा तुमच्याकडे सिट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही लिंबूचा रस घेऊ शकता, पण जर तुम्ही लिंबूचा रस वापरणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला खाण्याचा सोडा पण घ्यावा लागेल. तर एक चमचा मी हे सिट्रिक ॲसिड टाकते. आता हे त्यानंतर आपण यामध्ये लिक्विड सोप टाकणार आहोत.
लोखंडी भांड्यामध्ये तुम्ही भाकरी, चपाती किंवा पोळ्या बनवू शकता. त्याचबरोबर तळण्याचे काही असेल जसे की पुरी, भजी असं काही तुम्ही तळू पण सुद्धा शकता यामध्ये. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये पालेभाजीसुद्धा बनवू शकता.
जसं इथेच लावलेलं आहे ना तसं आपल्याला ते खालीसुद्धा लावायचं आहे. आता खाली भरपूरच गंज पकडलेला आहे इथे पहा. तर खाली आपल्याला जास्त घासावं लागेल. तर अगोदर आपण आतमध्ये जे गंज पकडलेलं आहे ना तिथे घासून घेऊया. आता जसं आपण आतमध्ये घासले ना तसं आपण बाहेर पण घासूया. तर इथे पाहू शकता आपण एक छान अशी घासले कढई, आतमध्ये पण एकदम छान घासून झाले, पूर्ण गंज जो आहे तो निघालाय. आता आपण हे धुवून पाहूया की सर्व गंज जो आहे तो निघाला की नाही. तर आता हे आपण धुवूया. तर पहा अगोदर गंजलेली होती आणि आपण सर्व ते गंज काढलेलं आहे आणि पाटी पण किती छान अशी सुंदर जशी काही नवीन येते अशी झालेली, पूर्ण गंज आपण याचा काढलेला आहे. पण आता आपली दुसरी स्टेप असणार आहे ती म्हणजे पहा, आपण यामध्ये लिंबू सत टाकलेलं आहे, सिट्रिक ॲसिड म्हणजे आंबटपणाच होता तो. आणि आपण जेव्हा आपण तर सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगते की यामध्ये काय नाही बनवायचं, तर यामध्ये आपल्याला आंबट पदार्थ नाही बनवायचे, कढी, रसम, टोमॅटोपासून जे काही पदार्थ तयार करणार ते नाही बनवायचे. कारण की आता तुम्ही पाहिलं आपण जेव्हा आंबट यामध्ये टाकलं म्हणजे आता सिट्रिक ॲसिड जरी होतं, लिंबू सत होतं तरी ते आंबट होतं, भरपूर आंबट होतं, पण ते टाकल्यामुळे ना याचा पूर्ण याचा जो थर आहे हा थर निघाला, गंज होता तो गंज निघाला. जर तुम्ही कढईमध्ये आंबट पदार्थ केले तर त्या आंबट पदार्थाचा आणि ह्या लोखंडाचा संपर्क येणार आणि आपण जी काही यामध्ये डिश आंबट बनवलेली आहे त्यामध्ये ते पूर्ण मिक्स होणार आणि त्यामुळे आपल्याला उलटी होऊ शकतो, पोटात दुखू शकतं, म्हणजे जो तो पदार्थ आहे तो खराब होणार आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला आंबट पदार्थ बनवायचा नाही.
लोखंडी भांड्यामध्ये जर तुम्ही भाजी बनवली असेल तर ती भाजी तुम्ही दुस शिजल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि यामध्ये पाणी वगैरे असं काही भरून ठेवायचं नाही किंवा या तुम्ही एखादं काही लिक्विड असं काही पिण्यासाठी बनवलं आहे ते सुद्धा यामध्ये ठेवायचं नाही आहे.
आता यामध्ये आपण आंबट टाकलेलं आहे तर आपल्याला काय करायचं आहे, एक चमचा मीठ यामध्ये टाकायचं आहे. तर यामध्ये मी मीठ टाकते. हे जे मीठ आहे ना हे आपल्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे सगळीकडे. जेव्हा तुम्ही कोणताही भांडं असू द्या, जेव्हा तुम्ही लिंबूने किंवा लिंबू सत बरोबर जेव्हा टाकता ना तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने त्यानंतर त्याला मीठ लावून घ्यायचं, जेणेकरून तो जो आंबटपणा आहे ना तो आंबटपणा याच्यातून निघून जाईल. आता याला मी या काथ्याने घासते. काथ्याने घासलं नाही तरी चालेल, हाताने घासलं तरी चालेल, पण ते खडबड लागते माझ्या हाताला, म्हणून मी म्हणलं नको, काथ्यानेच घासते. आता आपण हे धुवून घेऊया. आता ही कढई आपण धुवून घेतलेली, आता आपण एका कपड्याने ही कढई पुसून घेऊया. अजिबात याला पाणी नकोय. त्यानंतर काय करायचं ते पाहूया. तर आपण पुसून हे छान असं सुक्कं केलेलं आहे, अजिबात पाणी यामध्ये नाही पाहिजे. तर आपण पाहिलं होतं की लोखंडी कढई गंजलेली असेल तर कशी साफ करायची, फक्त कढई नाही आणखीन इतरही तुमचे काही लोखंडी भांडे असतील ते असे साफ करायचे आहेत. आता ते मेंटेन कसे ठेवायचे जेणेकरून ते कधी गंजले नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण टिप्स पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर कढई जी आपण स्वच्छ केलेली आहे, तुम्ही जेवण बनवलेलं आहात आणि त्यानंतर कढई स्वच्छ करून पुसून घेतली तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे.
तेल टाकल्याच्या नंतर आपल्याला हे तेल सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे. फर्स्ट टाईम हे असं करायचं आहे आणि रोज वापरत असाल तर रोज काय करायचं ते सांगते. आता ही कढई मी वापरलेली नाही आहे. जेव्हा तुम्ही लोखंडी भांडे वापरणार असाल तेव्हा एकदा अशा पद्धतीने करायचे. एकदा तुम्ही वापरले आणि त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू वापरायला जाता तेव्हा हे इतकं करण्याची गरज नाही तुम्हाला अशा पद्धतीने. तर पहा, इथे मी तेल लावलेलं आहे आणि ही कढई आता आपण अशीच तेल लावलेली पाच मिनटं ठेवून देणार आहोत. तर इथे आता पाच मिनटं झालेले आहेत, आपण याला तेल लावून ठेवलं होतं. आता आपण हे धुवून घ्यायचं आहे. आता हे तेल आहे त्याच्यामुळे लगेच निघणार नाही, तर आपण काय करणार आहोत, आपण थोडंसं साबण लावून याला धुवून घेऊया. जे ऑइल आहे ना ते ऑइल आपल्याला काढायचं आहे, त्याच्यामुळे आपण साबण लावून याला घासून घेतलेलं आहे. तर आपण पहिल्यांदा काय केलं, धुवून घेतली, पुसून घेतली, सुकवली. त्याच्यानंतर आपण यामध्ये तेल टाकलं आणि पाच मिनटं तेल लावून ठेवलं आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण साबणीने हे स्वच्छ घासून धुवून घेतलेलं आहे. आता याला आपण पुन्हा कोरडं करायचं आहे. पुन्हा त्याला तीन चार थेंब तेल टाकून पूर्ण आतून बाहेरून तेल लावायचं आहे आणि पुन्हा हे पाच मिनटं ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला याला अशाच पद्धतीने साबण लावून व्यवस्थितपणे धुवून घ्यायचं आहे. साबणीचा वापर जास्त नाही करायचा, एकदम कमी करायचा आहे. तर अगोदर आपण जास्त साबण घेतली होती, पण आता तुम्ही बघितलं असणार अगदी जास्त फेस नव्हता झालेला त्याला, अगदी थोडीशी साबण मी वापरली. फक्त त्याचा जो ऑइल आपण लावलेला आहे ते ऑइल काढण्यासाठीच एकदम थोडंसं आपल्याला याला लिक्विड म्हणजे साबण लावायचे आहे. इथून पुढे कधी जेव्हा तुम्ही एखादा लोखंडी भांडं वापरता असाल तर कधी लक्षात ठेवा, त्याला साबणीचा वापर जास्त नाही करायचा, अगदी कमी साबणामध्ये आपल्याला ते स्वच्छ करायचं असतं. तर दोन वेळेस आपण अशाच पद्धतीने तेल लावून पाच मिनिटं ठेवून नंतर धुवून घ्यायचं आहे. शेवटची स्टेप काय ती आपण पाहूया. तर इथे आपण कढई जी आहे आपली पुसून घेतलेली आहे, कोरडी करून घेतलेली, अजिबात यामध्ये पाणी नाही पाहिजे. ही शेवटची स्टेप आहे. इथून पुढे कधीही तुम्ही जेव्हा लोखंडी भांडे वापराल तेव्हा स्वच्छ केल्याच्यानंतर तुम्हाला ही जी स्टेप आहे ही स्टेप प्रत्येक भांड्याला करायची आहे. अगदी एक दो एक ते दोन थेंब तेल यामध्ये टाकायचं आहे. आता मी हे तेल जास्त घेतलेले कारण की मला खालच्या बाजूला लावायचं आहे. माझी कढई ती खूप गंजलेली त्याच्यामुळे, पण आतमधूनच लावायचं तुम्हाला किंवा खालून लावलं तरीही चालेल, हरकत नाही आहे. तर अगदी कमी तेल घ्यायचं आणि हे सर्व बाजूने व्यवस्थितपणे असं लावायचं आहे. काटांना पण जास्त लावायचं आहे आणि बाहेरून पहा असं लावून घ्यायचं.
तेल लावल्याच्या नंतर आपल्याला ना एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादा कपडासुद्धा घेऊ शकता. आणि हे जे एक्स्ट्राचं जे ऑइल आपण लावलेलं आहे ना ते ऑइल काढायचं आहे, म्हणजे पुसून घ्यायचं आहे खाली आणि वरी दोन्हीकडे. नेहमी जेव्हा आपण लोखंडी भांडे वापरतो, वापरून झाल्याच्या नंतर धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि थोडंसं आपण त्याला तेल लावून ते तेल व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आणि ते एक्स्ट्राचं आहे ते पुसून घ्यायचं. आता अशा पद्धतीने आपल्याला लोखंडी भांड्यांची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर मी ज्या काही टिप्स यामध्ये सांगितलेल्या आहेत त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिहिते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.